T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. हिंजवडीतील माहिती तंत्रज्ञान अर्थात I T पार्कची ओळख आता खड्डा पार्क अशी बनली आहे. येथील रस्त्यांची खड्ड्यांमुळे चाळण झाली असून वाहतूक कोंडी होऊन वाहन चालकांचे रोज हाल सुरू आहेत. ही कोंडी सोडवण्याऐवजी शासकीय यंत्रणांकडून केवळ तात्पुरती मलमपट्टी करण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे ही समस्या सुटण्याऐवजी आणखी बिकट बनतीये. हिंजवडीतील राजीव गांधी इन्फोटेक पार्कमध्ये जगातील आणि देशांमधील मोठ्या I T कंपन्यांची कार्यालय आहेत. या पार्कमध्ये एकूण दोनशे I T कंपन्या कार्यरत असून तीन लाखांहून अधिक कर्मचारी काम करतात. गेल्या काही दिवसांपासून या पार्कमधील अपुऱ्या पायाभूत सुविधा आणि वाहतूक कोंडीचा मुद्दा चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. आता या पार्कमधील खड्डेमय रस्त्यांमुळे येथील पायाभूत सुविधांचा झालेला बोजवारा समोर आलाय. खराब रस्त्यांमुळे वाहतूक कोंडी होऊन वाहनचालक रोज एक ते दीड तास कोंडीत अडकून पडला आहे. I T पार्कमधील कंपन्यांमध्ये काम करणारे आय टीयन्स वारंवार येथील खराब रस्त्यांचा मुद्दा समाज माध्यमांमधून मांडतायत. I T पार्कमध्ये केवळ तीन किलोमीटरच्या प्रवासाला तीस मिनिटांहून अधिक वेळ लागत आहे. योग्य पदपथ नसल्याने चालणे शक्य नाही, तसेच सायकल तर चालवणे अशक्य असल्याच्या प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. हिंजवडीतील खराब रस्त्यांमुळे कार्यालयामध्ये पोहोचण्यास उशीर होतो. I T कंपन्या सरकारकडे पाठपुरावा करून या परिस्थितीत बदल घडवू शकतात का, असा प्रश्नही अनेक जण उपस्थित करतायत.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.